नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच, म्हणजे इंग्लिशचे जे काही ग्रामर असेल त्या रिलेटेडच मी फक्त व्हिडिओ अपलोड करत असतो. पहा, आजचा जो प्रकार आहे आपला synthesis. बघा, या आधीच्या सेशनमध्ये मी synthesis म्हणजे काय ते पूर्ण एक्सप्लेन केलेले आणि त्याचे प्रकार कोणते तेही सांगितलेले. हा जो प्रकार आहे तुमचा Simple sentence, याला मराठीत काय म्हणणार? साधे वाक्य. काय? साधे वाक्य म्हणजे वाक्य तुमचं भलं मोठं आहे, त्याला तुम्हाला एका वाक्यात तयार करायचंय आणि त्याचा जो नियम आहे तो तुम्हाला पुढे सांगेन मी. बघा, ज्या वाक्यात एक कर्ता व एक विधेय असते अशा वाक्यास आपण Simple sentence म्हणणार. काय? Simple sentence. बघा, ज्यावेळी आपणास दोन वाक्य देऊन त्याचे Simple sentence मध्ये रूपांतर करावयाचे असते अशा वेळी आपण त्या दोन वाक्यांचा एकमेकांशी असणारा संबंध लक्षात घ्यावा लागतो. बघा, इथे मी काही वाक्यरचना दिलेत, दोघांचा संबंध काय? बघा, Kapil Dev came in the cricket team, he created history in a one day cricket match. म्हणजे काय, क्रिया कशा घडल्या, म्हणजे पहिल्या ह्याच्यामध्ये क्रिया कुठली घडली आणि दुसऱ्या ह्याच्यात क्रिया कशी घडली, ह्या दोघांचा तुम्हाला काय आधी संदर्भ किंवा त्याचा संबंध घ्यावा लागतो. बघा, अशी वाक्य एकत्र करताना आपणास या प्रकारात कोणताही क्लॉजचा किंवा कनेक्टिव्हचा वापर करता येत नाही. लक्षात ठेवा. काय लक्षात ठेवायचं Simple sentence मध्ये? बघा, ही दोन वाक्य आहेत, लक्षात काय बघा, एक सांगतो की कनेक्टिव्ह आणि दुसरं काय सांगितलं क्लॉज. आता हे जर तुम्ही बघितलं, हा एक क्लॉज आहे आणि हा एक क्लॉज आहे. हा कुठला क्लॉज आहे तुमचा? सबऑर्डिनेट. हा कुठला आहे? Main clause. बघा, ह्याच्यामध्ये क्लॉजचा काही संबंध येत नाही. राईट. तुम्हाला काय करायचंय, हे भलं मोठं सेंटेन्स एका वाक्यात तुम्हाला संपवून टाकायचंय. आणि दुसरं कुठलं म्हणजे काय की कनेक्टिव्ह, जसे की अँड झालं, नंतर मग तुमचे रिलेटिव्ह प्रोनाऊन्स झाले किंवा नंतर तुमचे कंजक्शन झाले, यांचा इथं काही वापर होत नाही. कारण की तुम्हाला काय करायचंय, दोन वाक्य हे एका ह्याच्यातच तुम्हाला कन्व्हर्ट करायचे. आलं लक्षात? आता आता करण्यासाठी आपणास पुढील पद्धती वापरता येतात. बघा, क्रियेचा हेतू तथा उद्देश पूर्ण करण्यासाठी इन्फिनिटिव्हचा वापर केला जातो. इन्फिनिटिव्हचा वापर म्हणजेच क्रियापदाच्या मूळ रूपापूर्वी टू वापरणे व तयार करणे. बघा, काय मी नोट्स काढलेले. आता ह्याच्यामध्ये काय की तुम्हाला इन्फिनिटिव्हचा वापर करायचा आहे. बघा, इन्फिनिटिव्ह लक्षात काय घ्यायचं की जेव्हा दोन क्रियापद सोबत येतात, जसे की बघा फॉर एक्झाम्पल, आता इथं कम आणि इथं मीट, ह्या दोन क्रियापदांना तुम्हाला जोडायचंय. त्याला कशाला जोडायचंय? टू. आणि ह्या टूलाच काय म्हणतात? इन्फिनिटिव्ह. काय? इन्फिनिटिव्ह. बघा, इथं तुमचा क्रियापद कुठलाही असू द्या, फर्स्ट फॉर्म असो, सेकंड फॉर्म असो, थर्ड फॉर्म असो, कुठलाही असू द्या, पण ह्या टू नंतर जे येणार ते तुमचं काय ना फर्स्ट फॉर्मच येणार. ओके, बघा आता कसं तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, हा एक प्रकार आहे की क्रियेचा हेतू तथा उद्देश पूर्ण करण्यासाठी इन्फिनिटिव्हचा वापर केला जातो. हम्म? आता हे वाक्यरचना तुमच्या लक्षात येऊन जाईल की ह्याला कसं सिंपल मध्ये वापरायचंय. बघा, पहिला जो प्रकार आहे इन्फिनिटिव्हचा वापर करून साधे वाक्य बनवणे. आता तुम्ही वाक्य वाचा, काय आहे? कपिल देव, काय Kapil Dev came in the cricket team, he created history in a one day cricket match. आता बघा, कपिल देव साठी काय वापरलं आपण इथं? ही, बरोबर. आता तुम्हाला काय करायचंय, डायरेक्ट ही काढायचंय, कॉमा काढायचंय आणि वाक्य बनवायचंय. जसं की बघा, Kapil Dev came in the cricket team. बघा, इथं ही काढलं, ही कोणासाठी वापरलेले? कपिल देव साठी. मग ह्यांच्या ऐवजी काय घ्यायचं? डायरेक्टली टू आणि वाक्य created history in a one day match. बघा कशाने जोडले आपण? टू क्रिएट, आलं लक्षात? इन्फिनिटिव्ह. ह्याच्यानंतरचा कुठला, सॉरी क्रिएटेड नाही, इथं created, sorry create, to create history in the in one day cricket match. To नंतर काय येतं? वर्बचं फर्स्ट फॉर्म येतं. आलं लक्षात? दुसरं वाक्य आपण कशाने जोडले? टू ने. बघा इथं सेकंड फॉर्म होतं, याचं काय केलं? फर्स्ट फॉर्म, कारण की हे काढून त्यांना आपण काय केले? टू ने जोडलेले. बघा त्याच्यानंतरची वाक्यरचना, Baba Amte work with the simple elements, he wanted to produce remarkable effects. बघा इथं पण तुमचं ऑलरेडी काय झालेलं आहे? इन्फिनिटीचा वापर झालेला आहे. मग त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे? हा भाग पूर्ण काढून टाकायचा आहे. काय? He wanted completely eliminate करून टाकायचं आहे. बघा बाबा आमटे हे आहे वाक्य असंच लिहायचं, विथ the simple elements. आता डायरेक्टली काय करायचं? हा टू घ्यायचा, टू वाक्य म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप आणि रिमार्केबल इफेक्ट्स. लक्षात? Baba Amte work with the simple elements to produce remarkable effects. बघा ह्याच्या वाक्यरचना बनवण्यासाठी तुम्हाला थोडासा वाक्याचा अर्थ पण तुमच्या लक्षात आला पाहिजे. ओके, आणि त्याला कसं जोडायचं हे थोडंसं तुम्हाला ज्ञान असलं पाहिजे, मगच तुम्हाला ह्या वाक्यरचना सोडवता येतील. अजून एक त्याला एक पर्याय आहे, त्या म्हणजे काय, तो म्हणजे काय की तुम्हाला याचा भरपूर सराव करावा लागेल. अशा तुम्हाला भरपूर वाक्यरचना सोडाव्या लागतील, त्यामुळे तुमच्या लक्षात येऊन जाईल. त्यानंतर पहा, the old man sat under a tree, he wanted to rest. बघा हे आहे असंच, the old Old man sat under a tree, comma काढायचं, he wanted काढायचं आणि फक्त टू रेस्ट. काय? To rest. The old man sat under a tree to rest. म्हणजे थोडक्यात सांगू का की माणूस तिथं बसला कायसाठी, सावलीखाली बसला कायसाठी, रेस्ट घेण्यासाठी. बघा हे लक्षात आलं तुमच्या. काही जी मी माहिती सांगितली ती लिहून घ्या, काही पॉइंट्स त्याच्यामध्ये तुम्ही नोट डाऊन करा. बघा थोडेसे अजून वाक्यरचना घेऊ, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. व्हिडिओ थोडासा लेंदी झाला तर ठीक आहे, पण पहा तुम्ही. बघा, it was her duty. बघा वाक्यरचना, it was her duty she had to receive, she had to receive the patients. आता ही वाक्यरचना कशी बनवणार बघा. पहिलं वाक्य आहे तसंच, it was her duty काढून टाका, directly to receive the patients. आलं लक्षात? It was her duty to receive the patients. आता तुम्हाला ना जर बरेच वाक्यरचना आली तर ह्या कुठला आहे ते कुठला आहे गडबडायचं नाही, तुम्हाला सगळं रीतसर सगळं सांगन मी. ओके, त्यानंतरची वाक्यरचना पहा. Soon the doctor came. Soon doctor came. She wanted, she wanted to give, wanted to give Kala first aid. Okay, बघा खूप छान वाक्यरचना आहे बरोबर. सून डॉक्टर केम, आता इथं कॉमा निघणार, शी वॉन्टेड निघून जाणार, directly to give, to give Kala first aid. Okay, आलं लक्षात? फक्त तुम्हाला दोन वाक्यांना कशाने जोडायचे, टू ने जोडायचे, तुमचं एक सिंपल वाक्य तयार होऊन जाईल. आता हे झालं तुमचं सिंपलचा हा एक प्रकार, त्याचे अजून पाच प्रकार आहेत, तुम्हाला लिहून देतो. ह्या वाक्यरचना तुम्हाला समजल्या असतील तर लिहून घ्या. हम्म, त्याच्यामध्ये तुम्हाला कनेक्टिव्ह कुठं वापरायचे नाहीयेत, आणि दुसरं म्हणजे काय क्लॉजचा कुठला प्रकार नाहीये याच्यामध्ये. बघा ह्याच्यात आहे Verb plus I N G, I N जीचा verb plus I N G म्हणजे क्रियापदाचं मूळ रूप आणि त्याला I N G वापरून तुम्ही काय करू शकता, सिंपल वाक्य बनवू शकता, साधं वाक्य. नंतर आहे have plus I N G म्हणजे क्रियापदाला I N G. त्याच्यानंतर आहे व्ही थ्री, म्हणजे असंही तुम्ही त्याचा वापर करून काय करू शकता, म्हणजे इथं क्रियापदाला I N G, okay, त्याच्यानंतर व्ही थ्री चा वापर करून तुम्ही काय करू शकता, सिंपल वाक्य बनवू शकता. नंतर आहे have plus फक्त I N G, याचाही वापर करून तुम्ही सिंपल वाक्य बनवू शकता. नंतर आहे चौथं प्रेझेंट पार्टिसिपल. पार्टिसिपल म्हणजे जे तुम्ही काळामध्ये जे I N G वगैरे वापरता, फक्त I N G वापरून तुम्ही काय करू शकता, सिंपल वाक्य बनवू शकता. आणि शेवटचं आहे प्रिपोजिशन्स. एक सांगतो, by plus V plus I N G यांचा वापर करून, म्हणजे प्रिपोजिशन जे असतील त्यांचा वापर करून तुम्ही काय सिंपल वाक्य बनवू शकता. त्यांचा आपण प्रत्येकाच्या पुढील सेशनमध्ये काही वाक्यरचना घेऊ, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल आणि त्यांची काय माहिती असेल ती पण तुम्हाला सांगेन. तर ह्या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.